सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या लकी ड्रॉ प्रक्रियेनंतर भाविकांमध्ये सुरुवातीला काही प्रमाणात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. अनेक भाविकांना दर्शनाची संधी कधी आणि कशी मिळणार याबाबत प्रश्न पडले होते. मात्र यानंतर लाखो भाविकांनी तिरुमलामध्ये दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तिरुमला मंदिर परिसर आणि आसपासच्या भागात भाविकांची प्रचंड वर्दळ पाहायला मिळाली. दर्शनासाठी लांबच लांब रांग लागल्या होत्या. तरीही भाविकांचा उत्साह कमी झालेला दिसून आला नाही. भगवान व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या श्रद्धेने तिरुमलामध्ये दाखल झाले. संपूर्ण तिरुमला मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. रात्रीच्या वेळी मंदिर परिसर अत्यंत भव्य आणि आकर्षक दिसत होता. विविध ठिकाणी सुंदर कलाकृती, सजावट आणि धार्मिक प्रतीकांची मांडणी करण्यात आली होती, ज्यामुळे भाविकांचे लक्ष वेधले गेले. भाविकांच्या सोयीसाठी तिरुमला तिरुपती देवस्थान प्रशासनाकडून व्यापक व्यवस्था करण्यात आली होती. ठिकठिकाणी भोजन व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय तसेच विश्रांतीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. वृद्ध, महिला आणि दिव्यांग भाविकांसाठी स्वतंत्र सुविधा देण्यात आल्या. तसेच गर्दी नियंत्रणासाठी पोलीस आणि स्वयंसेवक मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले होते. भाविकांना योग्य दिशा दाखवण्यासाठी माहिती फलक, उद्घोषणा आणि कर्मचारी सतत मदत करत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी असूनही कोणतीही अनुचित घटना घडली नाही. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या व्यवस्थापनाने संपूर्ण नियोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने राबवले. भाविकांनी देवस्थान प्रशासनाच्या व्यवस्थेचे कौतुक केले असून समाधान व्यक्त केले आहे. एकूणच लकी ड्रॉनंतर तिरुमलामध्ये भाविकांची विक्रमी गर्दी पाहायला मिळाली असून भक्तिमय आणि शिस्तबद्ध वातावरणात दर्शन प्रक्रिया पार पडत आहे.
తీసేసుకో, అన్ని తీసుకో. మమ్మీ కూడా అన్ని.